महाराष्ट्रात चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. कर्नाटक गोव्याजवळ समुद्रात चक्रीवादळाची स्थिती आहे, त्यामुळे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय. पुढील छत्तीस तासात ते अधिक तीव्र होत जाणार आहे. त्यामुळे Konkan, मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. याच स्थितीमुळे मच्छीमारांना खोल समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं प्रशासनानं सांगितलेलं आहे. प्रशासनाकडून मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आलाय.
सकाळी साडेआठच्या निरीक्षणानुसार उत्तर कर्नाटक गोवा किनारपट्टीपासून पूर्व मध्य अरेबियन सीमध्ये जे सायक्लॉनिक सर्क्युलेशन होतं त्याच्या प्रभावामुळे एक कमी दाबाचं क्षेत्र तिथंच तयार होत आहे. पुढच्या बारा तासामध्ये, पुढच्या छत्तीस तासामध्ये ते अजून तीव्र होऊन ते उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राचं Konkan रिजन, मध्य महाराष्ट्राचा घाट रिजन इथं आपल्याला मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोबतच काही ठिकाणी वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर इतका पण असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मच्छीमारांना इशारा दिला गेला आहे की समुद्रात जाऊ नये.
यानंतर थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडे. रुपाली, काल आणि परवा जोरदार पाऊस मुंबईनं पाहिलेला आहे, मात्र आता चक्रीवादळासारखी स्थिती महाराष्ट्राच्या अगदी जवळ निर्माण झालेली आहे, त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर एकंदरीत वातावरण कसं आहे, काय काय अपडेट्स?
सुवर्णा, मुंबईमध्ये मागच्या दोन ते तीन दिवसापासून सलग मुसळधार असा पाऊस पडतो आहे आणि त्याच्यामुळे आधीच खरं तर प्रशासन यंत्रणा जी आहे ती अलर्टवरती आहे. मात्र आता पुढचे काही दिवस जे आहेत ते सुद्धा मुंबईसाठी, मध्य महाराष्ट्रासाठी आणि एकूणच कोकणासाठी सुद्धा महत्त्वाचे असणार आहेत, कारण की कर्नाटक आणि गोव्यामध्ये जी परिस्थिती किनारपट्टीवर निर्माण झालेली आहे ती चक्रीवादळाची आहे आणि हे चक्रीवादळ महाराष्ट्र महाराष्ट्राला सुद्धा धडकेल अशा पद्धतीची खरं तर शक्यता वर्तवली जात आहे आणि याच्यामुळे आता संपूर्ण जी यंत्रणा आहे ती कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. यंत्रणांकडून अलर्ट देण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे आणि एकूणच या संदर्भामध्ये सावधगिरी बाळगत असताना मच्छीमारांना सुद्धा खरं तर सूचना देण्यात आलेल्या आहेत की या पुढच्या काही दिवसांमध्ये कुणीही खोल समुद्रात जाऊ नये.
हां,
यासोबतच जो किनारपट्टीचा एकूणच परिसर आहे, मुंबई असेल किंवा मग Konkan असेल, या संपूर्ण किनारपट्टीमध्ये पर्यटक खास करून मोठ्या संख्येने येत असतात, त्याच्यामुळे या ठिकाणी सुद्धा पर्यटकांसाठी सुद्धा यंत्रणा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
बरोबर,
खरं तर दरवर्षी अशा पद्धतीने काळजी घेतली जात असते, मात्र चक्रीवादळाच्या अनुषंगाने पुन्हा एकदा संपूर्ण यंत्रणा जी आहे ती सध्या अलर्टवरती आहे.
ठीक ठीक, धन्यवाद रुपाली या संपूर्ण माहितीसाठी. तर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय आणि या पट्ट्यामुळेच त्या वातावरणात बदल झालेला होता. मात्र आता चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे समुद्रकिनारी राहणाऱ्यांनी आणि या आसपासच्या परिसरातल्यांनी प्रत्येकानं काळजी घेणंही गरजेचं आहे.
पुढील छत्तीस तासात महाराष्ट्रात चक्रीवादळाची स्थिती निर्माण झालेली आहे. या दृश्यांमध्ये बघा, मोठ्या प्रमाणामध्ये जे पांढरे पट्टे दिसत आहेत ते महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात दिसत आहेत, सर्वाधिक दिसत आहेत. याचाच अर्थ हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या अगदी जवळ आहे. गोवा आणि कर्नाटकच्या किनाऱ्यावर आहे, मात्र हे महाराष्ट्रापासून पुढे जाणार आहे. त्यामुळे मुंबई, Konkan तर कशा पद्धतीनं हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या जवळ आहे ते आपण बघणार आहोत. कशा पद्धतीने चक्रीवादळ महाराष्ट्राच्या जवळ आहे बघा. हा महाराष्ट्र आहे आपला आणि हे चक्रीवादळ इथून पुढे सरकत सरकत गोवा आणि कर्नाटकपासून सरकत पुढे येते. त्यामुळे इथे चक्रीवादळाची स्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच पुढचे छत्तीस तास महाराष्ट्रासाठी काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण जोरदार पाऊस आणि वादळी वारे सुद्धा यावेळेला वाहण्याची शक्यता आहे. म्हणूनच मच्छीमारांना सुद्धा समुद्रात खोल जाऊ नये, मासेमारीसाठी जाऊ नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण पट्टा इथे मोठ्या प्रमाणात ढग सुद्धा दिसतात आणि चक्रीवादळाची स्थिती निर्माण झालेली आहे. याचा परिणाम आपल्याला पाऊस आणि वादळी वाऱ्यांच्या रूपानं महाराष्ट्रात दिसणार आहे. या संदर्भातले सगळे अपडेट्स पाहायचेच आहेत, मात्र इतरही भागामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे, त्याबाबतच्या बातम्या आता आपण बघूयात. तर बघा, मुंबईसह उपनगरामध्ये रात्रभर पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. पूर्व आणि पश्चिम उपनगरात सुद्धा पाऊस बरसत होता, त्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं. मुंबईमध्ये आजही पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. रात्रभर पावसानं जोरदार बॅटिंग केली आणि आजही पावसाचा इशारा देण्यात आलाय. भरीसभर चक्रीवादळ महाराष्ट्राच्या अगदी अगदी जवळ आहे, त्यामुळे पुढचे छत्तीस तास पावसाची शक्यता मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. तर मध्य आणि पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक दहा ते बारा मिनिटं उशिरानं सुरू आहे. कल्याणहून सी एस एम टीला जाणाऱ्या लोकल उशिरानं धावतात, तर पश्चिम रेल्वेची लोकल सेवाही विस्कळीत झाली आहे. रस्ते वाहतूक अद्यापपर्यंत सुरळीत आहे. काल रात्रीच्या पावसाचा फटका मध्य आणि पश्चिम रेल्वेला बसलाय. सुदैवानं रस्ते वाहतूक मात्र सुरळीत सुरू आहे. कल्याणहून सी एस एम टीच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल दहा ते बारा मिनिटं उशिरानं धावतात, तर पश्चिम रेल्वेची वाहतूकही विलंबानं सुरू आहे. तर राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावलेली आहे. मुंबई आणि पुण्याला चांगलंच झोडपून काढलेलं आहे. मुंबईतल्या अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस झालाय, तर पुण्यात सुद्धा पावसानं जोरदार हजेरी लावली.
तर मुंबईमध्ये रात्रभर पावसानं हजेरी लावल्यानंतर आता पावसानं विश्रांती घेतलेली आहे. शहर आणि उपनगरात आता सुद्धा वातावरण ढगाळच आहे. संध्याकाळनंतर पुन्हा मुसळधार पाऊस बरसू शकतो असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. ढगांच्या गडगडाटासह पाऊस बरसणार असल्याचा अंदाज आहे. मुंबईत दिवसभर ढगाळ वातावरण राहणार आहे. संध्याकाळनंतर मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईला पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर राज्यात आज मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. Konkan आणि पश्चिम महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट दिलाय, तर उर्वरित राज्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. बघा कुठल्या भागांना ऑरेंज अलर्ट दिलाय. Raigad, Ratnagiri, Sindhudurg. Orange alert Pune, Kolhapur आणि साताऱ्यालाही दिला आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलाय ते बघितलं आपण. येलो अलर्ट बघा, पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, सोलापूर, संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, नागपूर. उर्वरित महाराष्ट्राला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर अमरावती जिल्ह्यासह विदर्भात अवकाळी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. काल रात्री अमरावती शहरासह संपूर्ण जिल्हाभरात पावसानं दमदार बॅटिंग केली. पहिल्याच पावसानं मात्र अमरावती महानगरपालिकेची पोलखोल झाली आहे. शहरात अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणीच पाणी दिसलं. नाल्यांची साफसफाई न केल्यानं अनेक दुकानांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. ही जी दृश्य स्क्रीनवर दिसत आहेत ती मुंबई नाही तर अमरावती आहे. तर अशी परिस्थिती एरवी आपल्याला मुंबईत दिसते, मात्र अमरावतीमध्ये काल ही परिस्थिती निर्माण झाली होती. बातमी यवतमाळमधनं आहे. पावसामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय, त्यामुळे शेतकऱ्यावर मोठं आर्थिक संकट ओढवलंय. यवतमाळ जिल्ह्यात पाचशे नव्वद हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. या भागाचा पंचनामा करून तातडीनं मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाच ते सहा दिवसांपासून अवकाळी पाऊस धोधो कोसळत आहे. असाच रात्री अवकाळी पावसाने जिल्ह्यामध्ये जोरदार हजेरी लावली आणि त्यामध्ये भुईमुंग पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी सध्या भुईमुंग ज्या शेतामध्ये काढणीला आलेलं आहे त्या शेतामध्ये आहे आणि या भुईमुंग काढणीवर असतानाच रात्री पावसाने हजेरी लावली आणि यामध्ये भुईमुंगचं मोठ्या प्रमाणात अवकाळीमुळे नुकसान झालेलं आहे. सध्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाचशे नव्वद हेक्टरवर पिकाचं नुकसान झाल्याचं अधिकृत आकडा प्रशासनाने जाहीर केलेला आहे. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सतत पाऊस कोसळत असल्यामुळे यामध्ये पुन्हा भुईमुंग, तीळ आणि ज्वारी या पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन उभे केलेले पीक आता डोळ्या देखत नष्ट होताना पाहणे ही मोठी वेदना ठरत आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
यानंतर आता पावसाबाबतच्याच बातम्या आपण बघणार आहोत थोडक्यात. मान्सूनच्या वाटचालीस पोषक हवामान तयार झाले, त्यामुळे मान्सून सत्तावीस मे पर्यंत केरळमध्ये धडकण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली, तर मान्सून एक जून पर्यंत Konkan आत दाखल होण्याचा अंदाज आहे. यंदा सर्वसाधारण वेळेच्या तब्बल पाच दिवस आधीच म्हणजे तेरा मे रोजी मान्सून दक्षिण बंगाल उपसागर आणि अंदमान निकोबारमध्ये दाखल झालाय. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर परभणी शहरासह जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. काल दिवसभर प्रचंड उकाडा जाणवत होता, नंतर संध्याकाळी जोरदार पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे वातावरण थंड झाले. मे महिन्यातच जूनच्या पावसाचा अनुभव परभणीकरांना येतो. साताऱ्यात गेले दोन दिवस मुसळधार पाऊस पडतोय, यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडल्यात. मात्र या मुसळधार पावसामुळे साताऱ्यातील कुर्डेश्वर मंदिरामध्ये पाणी शिरलं असून मुख्य गाभाऱ्यात चिखल झालाय. पुण्याच्या चाकण एम I D सीमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. यावेळी रस्त्यांना ओढ्यांचं स्वरूप प्राप्त झालं. रस्त्यावर साचलेल्या खोलवर पाण्यातून प्रवाशांना मार्ग काढावा लागत होता. खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाला जाग कधी येणार असा सवाल विचारला जातो.
तिला नाही, ती म्हणली होती, ती आली होती म्हणली, अशी म्हणे ती अमृता म्हणली.
वर्ध्याच्या अनेक भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसला. जिल्ह्यात तीन दिवसांपासून ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. दिवसा कडक ऊन आणि संध्याकाळी पाऊस पडतोय. वादळी वाऱ्यांमुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झालाय, तर शेतकऱ्यांच्या उन्हाळी पिकांना पावसाचा फटका बसलाय. गटारीचं तुंबलेलं पाणी आणून आंदोलन करू असा इशारा रवींद्र धंगेकरांनी पालिका आयुक्तांना दिलाय. पुण्यात मुसळधार पावसानंतर पालिकेच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. त्यानंतर शिवसेनेचे महानगर प्रमुख धंगेकरांनी पुणे महापालिकेच्या आयुक्तांना पत्र लिहित इशारा दिलाय. Konkan त मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली, तसंच वादळी वाऱ्याचा हवामान खात्यानं इशारा दिलाय. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवस मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. या पार्श्वभूमीवर देवगड बंदरामध्ये अनेक मच्छीमारी नौका आश्रयाला दाखल झाल्या आहेत. कोल्हापूरमधल्या शिरोळ तालुक्यातील राजापूर बंधाऱ्यात पाण्याची पातळी सोळा फूट इंचांवर पोहोचली सोळा फुटांवर पोहोचल्यानं बंधारा ओव्हरफ्लो झालाय. बंधाऱ्यावरून सुमारे सहा इंच पाणी वाहू लागलं असून सध्या तीन हजार क्युसेक वेगानं कर्नाटकच्या दिशेनं विसर्ग होतोय. कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागानं पंचगंगा नदीत मॉकड्रिल केलं. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पूर आल्यास नेमकं काय करावं, बुडणाऱ्या व्यक्तीला कसं वाचवावं, अचानक पाणी आलं तर आपली सुटका कशी करावी या संदर्भात अग्निशमन दलानं मॉकड्रिल केलं. निसर्गाचा एक अनोखा आविष्कार नागपूरकरांना पाहायला मिळाला. भर दुपारच्या वेळी इंद्रधनुष्याचं सूर्याभोवती कडं झालेलं पाहायला मिळालं. खगोलीय भाषेत याला सोलार हलो असं म्हणतात. भारतानं पाकिस्तानला दुसरा झटका दिलाय. पाकिस्तान दूतावासातील आणखी एका पाकिस्तानी कर्मचाऱ्याला चोवीस तासात देश सोडण्याचे निर्देश देण्यात आलेत. हेरगिरीचा संशय असल्यानं हा निर्णय घेतलाय.
ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानसह चीनही हादरलाय. भारताची कोंडी करण्यासाठी चीनकडून पाकिस्तानची हातमिळवणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आता चीन, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या नेत्यांनी त्रिपक्षीय सहकार्य वाढवण्यावर भर दिलाय. तसंच चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडॉर अफगाणिस्तानपर्यंत विस्तारित करण्यास सहमती दर्शवली आहे. पाकिस्तानच्या खुजदारमध्ये झालेल्या स्फोटात तीन लहान मुलांसह सहा जणांचा मृत्यू झाला. दरम्यान सवयीप्रमाणे पाकिस्ताननं भारतावरच या स्फोटाचा आरोप केला. मात्र पाकिस्तानच्या या निराधार आरोपांना फेटाळत भारतानं पाकिस्तानला खडे बोलही सुनावलेत. तुमचं अपयश, अंतर्गत वाद आणि समस्यांना भारत कसा दोषी असू शकतो असं म्हणत परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी आरोप फेटाळलेत. पाकिस्तानच्या सिंध प्रांतातील गृहमंत्र्यांच्या घरावर हल्ला झालाय. आंदोलकांनी गृहमंत्र्यांचं घर जाळून टाकलं. पाण्यासाठी झालेल्या आंदोलनात दोन आंदोलकांचा मृत्यू झाला. त्यानंतर या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि त्यांनी सिंध प्रांतातील गृहमंत्री मोहसिन नकवी यांचं घर जाळलं. यंदा शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. यंदाचा खरीप हंगाम सुरू झालेला आहे. या काळात शेतकऱ्यांना सत्तेचाळीस लाख टन खत आवश्यक आहे. मात्र सद्यस्थितीत केवळ सव्वीस लाख टन खतच उपलब्ध आहे. खतांचा तुटवडा भासू शकतो म्हणून अनेकांनी आत्तापासूनच खतांचा साठा करून ठेवायला सुरुवात केली आहे. त्यातच तीन मिश्र खतांच्या प्रत्येक बॅगची किंमत गेल्या वर्षीपेक्षा यंदा दोनशे ते अडीचशे रुपयांनी वाढवली आहे. युरिया आणि डीपीला केंद्र शासनाचं अनुदान असल्यानं त्या दोन्ही खतांच्या किमती स्थिर आहेत. मात्र बाकीच्या मिश्र खतांच्या किमती वधारल्यात. बातमी नाशिकमधून. सिटीलिंक बस चालकाला एका महिला प्रवाशानं चांगलंच झापलंय. पावसात लहान बाळासह उभ्या असलेल्या या महिलेनं बस थांबवण्याचा प्रयत्न केला, पण चालकानं बस न थांबवता पुढे नेली. यामुळे संतापलेल्या महिला प्रवाशानं हातातल्या लहान बाळासह बस स्थानक ते नाशिक रोडपर्यंत बसचा तब्बल अकरा किलोमीटर पाठलाग करत ही बस थांबली आणि बस चालकाची गचांडी पकडत त्याला जाब विचारला.
यानंतर बातमी येते थेट उत्तर प्रदेशच्या नोएडामधून. धक्कादायक बातमी आहे. उद्यानात खेळताना एका सात वर्षीय मुलीची बोटं गार्डनमधल्या बेंचमध्ये अडकली. अग्निशमन दलानं सहा तासांच्या अथक परिश्रमानंतर तिची बोटं बाहेर काढलीत. अग्निशमन दलाच्या पथकानं घटनास्थळी पोहोचून बचाव उपकरणांच्या मदतीनं मेटल प्लेट कापली आणि या मुलीवर उपचार सुरू केलेत. यानंतर आता बातम्या झटपट हंड्रेड. राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी नॅशनल हेराल्ड प्रकरणात आर्थिक घोटाळे करून एकशे बेचाळीस कोटी रुपये कमावले अशी माहिती ईडीनं दिल्लीला दिल्लीतल्या न्यायालयाला दिली आहे. त्यामुळे आर्थिक अफरातफर केल्याचा गुन्हा या दोघांविरोधात आहे. आर्थिक अफरातफर करून या दोघांनी एकशे बेचाळीस कोटी रुपयांची कमाई केली असा दावा ईडीनं केला आहे. महिला ऑर्डरलीनं एका जेलरवर बलात्काराचा आरोप केलाय. कारागृहाच्या गेस्ट हाऊसच्या व्ही I P सूटमध्ये सातत्यानं बलात्कार केल्याचा आरोप पीडितेनं केलाय. पीडितेनं राज्य महिला आयोगाला पत्र लिहून कारवाईची मागणी केली आहे. या पीडितेचं पत्र सामच्या हाती लागले. या पत्रात तीन अधिकाऱ्यांना कारागृहामधील इतरही महिला कर्मचाऱ्यांवर अत्याचार केल्याचं या महिलेनं म्हटलंय. सातारा जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बनं उडवून देण्याची धमकी अज्ञातानं मेलद्वारे दिली आहे. जिल्हा प्रशासनानं तातडीनं याची दखल घेत पोलिसांना माहिती दिली. मेल चेन्नईमधून आल्याची प्राथमिक माहिती आहे. कल्याण पूर्वेकडील चिकणीपाडा परिसरात सप्तशृंगी इमारत दुर्घटना प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली. कोळशेवाडी पोलिसांनी घरमालक कृष्णा चौरस याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याला बेड्या ठोकल्यात. इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील स्लॅब कोसळल्यानं घडलेल्या इमारत दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला तर सहा जण जखमी झालेत. सप्तशृंगी इमारत दुर्घटनेतील जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचाराचं बिल समोर येत आहे, त्यामुळे जखमींचे नातेवाईक हवालदिल झालेत. आम्ही उद्ध्वस्त झालोय, घर गेलं, संसार गेला, आमची लोक मृत्युमुखी पडलेत, मात्र केडीएमसी हात झटकतंय असा आरोप पीडित कुटुंबांनी केला. उपचाराची सुविधा तरी करा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. सांगली शहरात कोरोनाचा शिरकाव झालाय. विट्यातील पंचावन्न वर्षीय वृद्धाला कोरोनाची लागण झाली आहे. खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ते व्यवसायानिमित्त हिमाचल प्रदेशात गेले होते. गेल्याच आठवड्यात सांगलीत आले.